आणि जे हे तालुक्यात प्रकरण उठलंय, कारण की आपण बघतो दुसऱ्या जिल्ह्यात इतर ठिकाणी आपण सगळे स्टेटस ठेवतोय की चौतीसशे पस्तीसशे देखील कर्नाटकमध्ये किंवा आज देखील जे कोल्हापूरमध्ये आंदोलन चालू आहे, आज बी त्यांनी चौतीसशे आणि आपल्या इथं तर चोवीसशे पासून वाट पडायला सुरू आहे. आणि पुण्याला तरी एका का गुळ युनिटवाल्याला पुढं करून जर चोवीसशेची वाट तालुक्यात पडत असेल तर ही शेतकऱ्याला कदापि मान्य नसल्यामुळं आम्ही जे आंदोलन केलं गुळ युनिटला आणि तिथून ही ठिणगी पेटलेली सगळी, तर ज्या प्रकारे पुन्हा काही सगळ्या चळवळीतली मुलं आहेत आणि इथल्या सगळ्यांनीच आंदोलन केलंय, त्यामुळे त्यामुळे आता सर्वांची मागणी की आपण तालुक्या ठिकाणी आंदोलन करावं. जे आता आचारसंहिता दोन चार दिवसात लागेल तरी हे आपलं नियोजन आहे सगळं, हे का नाही सगळ्या.
आपण जर समजा शेतकऱ्याचा ऊस अडवायला गेलं तर ते वाहतूक ठेकेदार काय म्हणतात, आम्ही आमच्या हिमतीवर आणू, तुम्हाला काय करायचं असं ते धवसा देतात ते. तर आपण तसं न करता.
जे शेतकऱ्याची अशी भावना होती, पण त्या लढ्याला काय प्रत्येक जण उपस्थित राहिलात, पण त्या लढ्याला जसं आता आपण सुरुवात केलेली ह्या लढ्यामध्ये सुद्धा यश येईन नाही येईन हे आपल्याला आपण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. कारण.
तुमच्याकडे का आम्ही येत नाही, तुम्हाला गरज आहे, आम्हाला गरज नाही, कारखाना बनतो असं करतोच करून ते आम्हाला वगैरेपणाची भाषा तिने केली. मग आम्ही काय म्हणलं, अजयभाईला आपण आता शांततेत घेऊ, माझं गावचे सगळे ज्येष्ठ मतदारसंघातले आपण बोलू, त्याच्यावर अभ्यास करू, काय करायचं काय नाही.
तर मित्रांनो, ऊस दरवाढ ही लढाई आहे तर ही नक्कीच आपण त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, कारण की ही ठिणगी पुढं.
कलेक्टरला मागणी केली आणि आमचं जे वाघोरा यशवंत ॲग्रो या ठिकाणी जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये बी आम्ही पूर्ण गावानं मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. तर विषय असा आहे की आपल्याला भाव, आपला माल पिकव त्या भावा भाव भेटत नाही आपल्या मालाला. तर ही एक आता आपण कलेक्टरला परवानगी द्यावी म्हणून मी तशी मागणी केली. आता मी बी कृषी अभियंता आहे, माझी पण कृषी पदवी आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा जर कृषी अभियंत्याला जर गांजे लागवडीची मागणी करायची परिस्थिती निर्माण होत असेल आपल्या जिल्ह्यामध्ये, तर ह्याच्यावानी लाजीरवाणी अतिवृष्टीमुळे सर्व पिकं आपल्या जिल्ह्यातले तर गेलेलेच आहेत. आता एकमेव ऊसावर आपलं सर्व कुटुंब चालणार आहे तर शेतकरी वर्गाचं, तर मोठ्या प्रमाणामध्ये ऊस लागवड ही आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये मराठवाड्यात सगळ्यात जास्त जर ऊस लागवड कुठं असेल, हे कमी भाव देण्यासाठी वारंवार त्याच्यावर प्रेशर आणलं जातं. बजाज कारखाना हे आपल्याला साडेतीन चार हजार सुद्धा भाव देऊ शकतो, त्याच्याकडे त्याच्यापासून साईड प्रोडक्ट जे आहे तयार होते त्या ऊसापासून, तर तो देऊ शकतो. परंतु जे सहकारी साखर कारखानदार आहेत आपल्या माजलगाव तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले, तर हे त्याच्यावरती प्रेशर आणून कुठंतरी ते एफ आर पी कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात.